नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र सरकारतर्फे आता महाराष्ट्रासाठी नवीन वीस लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्रासाठी आता वीस लाख घरं मंजूर करण्यात आलेली आहेत. यामुळे ग्रामीण भागातील जवळपास वीस लाख लाभार्थ्यांचं घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. मित्र हो, दोन हजार पंचवीस मध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर आता त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या ठिकाणी आपण एक पोस्टर देखील पाहू शकता. पीएम आवास योजना सर्वांसाठी हक्काचे घर, नवीन तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्याहत्तर घरांची घोषणा, मागील सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद घरांचा विस्तार, एकूण एका वर्षात एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे, म्हणजे जवळपास मित्र हो वीस लाख घरं ही केंद्र सरकारतर्फे पीएम आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेले आहेत फक्त महाराष्ट्रासाठी. तर मित्र हो, या योजनेअंतर्गत आपल्याला जर आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी अटी शर्ती नेमक्या काय आहेत, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत आणि अर्ज नेमका कुठे करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती चला जाणून घेऊयात. तर मित्र हो, मी आपल्याला माझ्या लॅपटॉपची स्क्रीन देखील या ठिकाणी दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम अनुदान नेमकं किती दिलं जातं पहा. तर ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिलं जातं, तर डोंगरी भागासाठी एक लाख तीस हजार रुपये अनुदान हे दिलं जातं. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार हा ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. आता या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी निवडले जातात, या लाभार्थी निवडण्याचा जो अधिकार आहे तो सर्वस्वी अधिकार ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्र हो, लाभार्थी निवड प्रक्रिया नेमकी कशी होते पहा. तर सामाजिक, आर्थिक, जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्ट वर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. तर अशा पद्धतीने मित्र हो, लाभार्थ्यांची निवड जी आहे ती या योजनेअंतर्गत करण्यात येते. आता यामध्ये मित्र हो, प्राधान्यक्रम यादी बेघर एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे आणि प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तीची ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकषावरील गुणांकानुसार प्राधान्यक्रम देण्यात यावे. आता खालील जे निकष आहेत त्या निकषाच्या गुणांकानुसार या ठिकाणी ग्रामसभेला जे आहे ते प्राधान्यक्रम ठरवायचा असतो. यादीमध्ये जो काही प्राधान्यक्रम आहे तो या निकषानुसारच दिला जातो. आता निकष काय आहेत पहा. तर पहिला निकष आहे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब.
त्यानंतर दुसरं प्राधान्य जे आहे ते महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. त्यानंतर तिसरं प्राधान्य आहे पंचवीस वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब. त्यानंतर चौथं प्राधान्यक्रम आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही. त्यानंतरचं प्राधान्यक्रम आहे भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सदरील गुणांकनाचे आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रो हो, हे जे काही गुणांकाचे निकष दिलेले आहेत या गुणांकाच्या निकषानुसार या ठिकाणी ग्रामसभेला जी काही यादी जी आहे ती तयार करावी लागते. लाभार्थ्यांची निवड यादी जी आहे ती या गुणांकाच्या निकषानुसारच तयार केली जाते. आता अर्ज आपल्याला नेमका कुठे करावा लागतो, तर अर्ज आपल्याला हा ग्रामपंचायत आणि पंचायत समितीकडेच करावा लागतो. तर मित्र हो, आपल्याला अर्ज कुठेही यासाठी ऑनलाईन करता येत नाही. आपल्याला जर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत अर्ज करायचा असेल तर आपल्या गावच्या ग्रामपंचायतीकडे किंवा पंचायत समितीकडेच आपल्याला अर्ज हा करावा लागतो. आता मित्र हो, यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत हे पाहूया. तर मित्र हो, पहिले जे कागदपत्र आहे ते म्हणजे सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र. म्हणजे जर तुमच्याकडे स्वतःची जमीन असेल आणि त्या जमिनीवरती तुम्ही घरकुल योजनेअंतर्गत घर बांधणार असाल, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेअंतर्गत तुम्ही घर बांधणार असाल तर त्या जमिनीचा, तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र म्हणजे आठ अ जे काही आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागणार आहे. आता मित्र हो, ज्यांना घर बांधण्यासाठी जमीन नाही अशा लाभार्थ्यांना देखील शासनातर्फे पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत जे भूमिहीन लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना जमीन खरेदीसाठी एक लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. आता या संदर्भातील सविस्तर माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. या संदर्भातील सविस्तर माहिती नक्की आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. आता त्यानंतर मित्र हो, तिसरं कागदपत्र आहे ते म्हणजे जातीचे प्रमाणपत्र. तुम्ही कोणत्या प्रवर्गातून आहात त्या प्रवर्गाचं तुमच्या जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड. आता आधार कार्ड हे सर्व लाभार्थ्यांकडे असतं. त्यानंतर रेशन कार्ड. रेशन कार्ड देखील आपल्या कुटुंबाचं जे काही रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड ची झेरॉक्स जी आहे ती देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावी लागणार आहे. आता रेशन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल म्हणजे लाईट बिल, जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर या दोन्हीपैकी एक तुम्ही कुठलंही देऊ शकता. एक म्हणजे मतदान कार्ड किंवा तुमचं लाईट बिल देखील तुम्ही या अर्जासोबत जोडू शकता जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर.
त्यानंतर मित्र हो, मनरेगा जॉब कार्ड. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपल्याला जर घरकुलाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याकडे मनरेगा जॉब कार्ड देखील असणं आवश्यक आहे. मनरेगा जॉब कार्ड आपल्या ग्रामपंचायतीचे जे काही ग्राम रोजगार सेवक आहेत त्यांच्याकडून आपल्याला दिलं जातं. त्या संदर्भातील सविस्तर माहिती जी आहे ती तुम्ही त्यांच्याकडे संपर्क करून घेऊ शकता. त्यानंतर मित्र हो, महत्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे बँक पासबुक छायांकित प्रत, म्हणजे आपल्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जी आहे ती आपल्याला अर्जासोबत जोडावं लागतं. लक्षात घ्या मित्र हो, तुम्ही ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स अर्जासोबत जोडत आहात ते तुमचं बँकेचं खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं आवश्यक आहे. कारण आता शासनातर्फे कोणत्याही योजनेचा लाभ जो आहे, कोणत्याही योजनेचं अनुदान जे आहे ते तुमच्या आधार सीडिंग असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं, म्हणजेच डीबीटी लिंक असलेल्याच बँक खात्यामध्ये अनुदान हे शासनातर्फे जमा केलं जातं. त्यामुळे तुम्ही घरकुलासाठी जेव्हा अर्ज करतात त्यावेळेस अर्ज करताना ज्या पासबुकची तुम्ही झेरॉक्स देत आहात ते खातं तुमचं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं आवश्यक आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे मित्र हो, दोन हजार पंचवीस मध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर ही कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि यासाठी अर्ज नेमका कुठे करावा, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अनुदान नेमकं किती दिलं जातं, या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.